200 रुपये, 210 20, 230 35, 40 45, 250 51, 280, 290, 300 रुपये, 311 12, 321, 325, 30 रुपये, 330 रुपये एक दोन डबल एन मार्क 280 रुपये, 290 95 रुपये, 300 रुपये, 325 30 रुपये, 330 35 40, 340 रुपये मान KOV 200 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 295 300 रुपये, 310 11, 312 रुपये KO 312 रुपये, 312 13 15 रुपये, 350 रुपये, 51 रुपये, 355 रुपये, 60 रुपये, 365 रुपये, 365 रुपये मान डबल एन जी 50 60, 250 60 रुपये, 260 70 80 रुपये, 290 रुपये, 91 रुपये, 295 300 रुपये, 300 रुपये के हो मार्क 300 रुपये, 325 30 35 40 50, 360 65, 370, 375, 375 रुपये म्हण डबल एन व्ही रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 60 70 रुपये, 301, 310 11 12 15 20, 321, 330, 330 रुपये म्हण 311 15 50, 300 रुपये, 300 रुपये. बोलो मांडो तुम्हाला मांडो KWV mark 200 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 320 21 22 25, 330, 330 रुपये म्हण double double KWV mark 250 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 270 71 75 रुपये, 280 81, 285 रुपये, 290 रुपये के व्ही मार्क 200 रुपये, 250 51 55 60 रुपये, 270 72 75, 280 90 300, 310 11, 312 15, 320 21, 325, 330 मन डबल ए 25, 230, 240, 250 रुपये, 255 रुपये, 260 रुपये आर.
KOWV.
200 रुपये, 250, 60, 70, 80, 81, 85, 290, 95, 300 रुपये, 311, 12, 321, 321 रुपये म्हणजे डबल 200 रुपये, 210, 20, 50, 260, 70, 270, 80, 280 रुपये, 81, 85 रुपये, 285, 90, 290 रुपये, 290 बोलायचे, 290, 300 रुपये पटके, 310 रुपये, 311 रुपये, 311, 21, 321 गुरुजी 100, 250, 51 रुपये, 251, 55 रुपये होता होता होता, 260, 61, 62, 65, 265, 80, 90, 300, 310, 11, 312, 315 रुपये के व्ही मार्क, 210, 11, 12, 15, 20, 220, 25, 30, 230, 32, 35, 235, 40, 240, 50, 260 रुपये, 260, 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये मटके, 200 रुपये, 200 रुपये, 250, 55, 60, 65, 80, 300, 310, 11, 12, 15, 20, 320, 25, 5 डबल एक खाली डबल एक.